नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर पिहुसिद्धी शाळेतून आलेले आहे. पिहूला वराडले मी अभ्यास कर म्हणून. TV बंद केला, आल्या TV बघत होत्या. बघ, आमचा वरद पण अभ्यासाला लागला. वरद, काय करतो रे? अभ्यास करतो. पिहू ताईला आवाज दे अभ्यास करायला म्हणावा. अभ्यास करायला चल, अभ्यास कर म्हणावा. मग तू गुरुजी मारतील, मम्मी काठीनी मारीन काय? अगो बाई, माया पडला तू तर. मग ही बसली, हिला सगळं सोपं जातं म्हणजे मराठी नाही, ह्यो इंग्लिश, मराठी अजिबात येत नाही. हा ना, लय अवघड ना मराठी?
नाही, नाही.
मराठीत वाचन करायच्या. ती अभ्यासाला बसली.
मम्मी, सरांनी
नाही पाठवलाच. हा पण अभ्यासाला बसला आणि ती रंबिका तिचं भंग वाजवायची. 5:30चं कारखान्याचं आमचं वाजत.
आता आम्ही 4 वाजता चालू.
अभ्यासाला असलं. काय काढलं बाबा तू? हा, तू असं असं काढलं का? आणि आता ते पुसायचं कशाने? कसं पुसायचं ते? हा? बरं बघ एकदा मला दाखव अभ्यास.
त्याने मी खडू देते. हा, दिले खडू.
आणि तू काय अभ्यासाला बसायची ग?
भंग झाल्यावर.
कसला भोंगा? ठेव गडी घालून.
5:30चा.
हा ना, ठेव गडी घालून. ती अभ्यास नाही करीत ना, तिला ओरड बरं जरा, ओरड बरं. काय झालं आता? कशाने पुसायचं बाई? हाताने? हात पांढरा होईल. <laughs> आता प्रश्न पडला. पुस. छान छान अभ्यास चालला आमचा. काढली बाई पाटी पुसून बाळानी तर. बालेशा नाही तसं, मग थोडंच येडं आहे. हां बरं, तुला पुन्हा पुसायला ठेव.
अभ्यासाला आहे की मम्मी हुशार. सकाळी तर मम्मी संग वाचत होता.
वाचन केलं. मन बरं वन. हा हा, इकडून ले आता, इकडून ले. तू एक दोन मन बरं. खडू कुठं आहे काय? हे काय क्या ठेवलाय? मन बरं, एक, दोन.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता एक होतो ना? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.